गोवा बनावट मद्याच्या तस्करीवर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाची धडक कारवाई. गोवा बनावटीची दारू आणि वाहन असा एकूण बावीस लाख चार हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. हॉटेल अवनीज यांचे मालक अजिंक्य गवळी यांच्यावर गुन्हा दाखल. पाच चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री मिळालेल्या माहितीनुसार मिरज पंढरपूर रोड मिरज स्मशानभूमीसमोर ओढ्याशेजारी परिसरात सापळा लावून गोवा बनावट राज्य निर्मित राज्यात विक्री करता असलेल्या विविध विदेशी मद्यांची अवैधरित्या वाहतूक करणारा महिंद्रा चारचाकी वाहन जप्त केलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्ह्यातील महाराष्ट्र राज्याचा महसूल चुकवून आयात करीत असताना विविध प्रकारचे गोवा बनावटीचे विदेशी मद्य आढळून आले. सदर मुद्देमालामध्ये गोवा बनावट राज्य निर्मित विक्री करत असलेले विविध प्रकारचे विदेशी मद्य एकूण दोन लाख चौपन्न हजार तीनशे पंचवीस रुपये किमतीचा मद्यसाठा आढळून आला आणि सदर गुन्ह्यामध्ये मोबाईल आणि वाहन एकूण रुपये बावीस लाख चार हजार तीनशे पंचवीस एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये वाहनचालक आणि आरोपी तानाजी बेडगे, अजिंक्य विजय गवळी राहणार मिरज यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंद करून दोघांना जागीच अटक करण्यात आली आहे. अवनीज हॉटेल येथील हा गोवा बनावटीचा दारूसाठा असल्याची माहिती मिरज उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक सुपे यांनी दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग SANGLI अधीक्षक प्रदीप पोटे, राज्य उत्पादन शुल्क SANGLI उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, कविता सुपने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी सदरच्या कारवाईत सहभाग घेतला आहे. आणि या सदर गुन्ह्याचा पुढील तपास दीपक बाळकृष्ण सुपे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मिरज हे करत आहेत.
आज दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय आयुक्त राजेंद्र देशमुख साहेब, माननीय संचालक श्री प्रसाद सुर्वे साहेब तसेच यांच्या आदेशावरून, तसेच माननीय श्री विजय चिंचळकर साहेब विभागीय उपायुक्त कोल्हापूर, माननीय श्री प्र प्रदीप पोटे साहेब अधीक्षक SANGLI व उपाधीक्षक श्री ऋषिकेश इंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मिरज विभागाने हॉटेल अवनीज येथे छापा टाकला असता तिथून वाहन आणि दोन लाख चोपन्न हजार तीनशे पंचवीस रुपयाचे मद्य सापडले. त्या वाहनासह त्याचा एकूण मुद्देमाल जो आहे तो बावीस लाख चार हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये अरविंद तानाजी बेडगे व अजिंक्य विजय गवळी यांच्यावर दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्याचा पुढे तपास चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.